गणेश विसर्जनास सुरुवात. 12 फुटापर्यंतचे गणपती पोलीस तलावात विसर्जित. विविध ठिकाणी गणेशमूर्ती विसर्जनाची चोख व्यवस्था. विसर्जनासाठी शहरातील 216 ठिकाणी 419 कृत्रिम तलावांची व्यवस्था. शुक्रवारी रात्रीपासून शहरात गणेश विसर्जनाची सुरुवात झाली. कालपासून मोठे गणराया देखील विसर्जित करण्यात आले. 12 फुटांपर्यंतचे गणपती विसर्जित करण्यासाठी राजनगरच्या पोलीस तलावात कृत्रिम तलाव तयार करण्यात आला. नागपूर महानगरपालिकेद्वारा श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी शहरातील नागरिकांकरिता विविध सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मनपातर्फे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जनाची तयारी पूर्ण झाली असून शहरात विविध ठिकाणी गणेश मूर्ती विसर्जनाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. मनपा घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत श्री गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी शहरातील 216 ठिकाणी 419 कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. विशेष म्हणजे 6 फूट व त्यापेक्षा मोठ्या गणेश मूर्ती विसर्जनासाठी गोरेवाडा कृत्रिम तलाव सज्ज असून हा कृत्रिम तलाव कोऱ्हाळे कृत्रिम तलावापेक्षा मोठा आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारा शहरातील विविध ठिकाणी कृत्रिम जलाशय कुंडाचे बांधकाम करण्यात आले आहे. त्यानुसार पोलीस लाईन ताकडी येथे 4 ते 6 फूट मूर्तीचे विसर्जन केले जात आहे. आज गणरायाला विसर्जित करण्यासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्त शहरातील कृत्रिम तलावांचा वापर करताना दिसून आले. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।